अमरापूरकरांच्या मैदानातला गट क्रमांक 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू झाली. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली.
गाडी धरण्याचा प्रयत्न करा. इकडं 5 जणात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सातवा बैलगाडी मालक सीमीला पात्र. सगळ्यांचाच कस पडलाय. कोण बाजी मारतोय, कोण बाजी मारणार? आणि बाजी मारली पिवळ्या वादळानं आणि बाजीनं.
गट क्रमांक 7 चा निकाल. गट क्रमांक 7 चा निकाल आहे. तास क्रमांक 4 वरून धावलेली गाडी निनायदेवी प्रसन्न आळसंद ही गाडी सेमीला पात्र. विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावर बसणाऱ्या बारी ड्रायव्हर देवराष्ट्रेकरांचं हार्दिक आणि हार्दिक असं अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिले, डावीला पाहिला लालासे देवराष्ट्रेकरांचा या ठिकाणी भाजी आणि त्यांच्या तुला या ठिकाणी पिवळं वादळ पाहिलं हालसंदकरांचं. सुंदर गाडी पळवली या ठिकाणी बारी ड्रायव्हरनं गाडी सीमीला पात्र. आणि बैलगाडी मालक लक्षात घ्या, कालनं झेंडोवाल्याचा फोन आलाय. ड्रायव्हरसाठी या ठिकाणी मैदान थांबलं जाणार नाही, कारण या ठिकाणी घटक.